हे दहा किडे देतात तुम्ही श्रीमंत होण्याचे संकेत. घरामध्ये येत येतात किंवा त्यांच्या आसपास परिसरात फिरतात त्यावेळी त्या घराचं भाग्य उजळते. ते घर श्रीमंत होतं. घरामध्ये सुख समृद्धी शांती येते. या किड्यांना माहीत असतं की या घराचं भाग्य उजळणार आहे. हे किडे त्यांच वेळी हे किडे त्या घराभोवती फिरत असतात. ज्यांचे घर पैशाने भरणार आहे. हे दहा किडे शुभ मानले जातात. दहा जीवजंतू जर तुमच्या घराच्या आसपास फिरकत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे. माता लक्ष्मीचा वास होणार आहे. हे किडे संकेत देत असतात की तुमचं झोपलेलं भाग्य जागे होणार आहे. हे दहा दहा जीव जंतू यापैकी एक कोणत्याही जंतू तुमच्या घराच्या आसपास फिरकत असेल तर देव देवतांचा आशीर्वाद तुमच्या घरावर येणार आहे. भगवान नारायण वाहन गरुड देव आणि देवो के देव महादेव यांचे महानंदी आहे. महादेवाचे पुत्र कार्तिकच वाहन मोर आहे. त्यामुळे हे जीवन जंतू खूप महत्त्वपूर्ण आहेत, खूप खा खास आहेत. प्रत्येक व्यक्तीला या जीवजंतूची ओळख झाली पाहिजे. जर ते जीवजंतू यांना तुम्ही ओळखत असाल किंवा त्यांच्याबद्दल काही माहिती तुम्हाला असेल तर तुम्ही तुमच्या घरी हे जीवजंतू येत असतील तर अशा वेळी त्या जीवजंतूंना तुम्ही इजा पोहोचण्याचा प्रयत्न करू नका किंवा मारू नका. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते. माता लक्ष्मीला आवडत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामना करावा लागतो. जर तुमच्या घरी असे जीवजंतू येत असतील तर तुम्ही उलट असा विचार केला पाहिजे की तुमचं भाग्योदय होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जो वाईट वेळ होती ती संपली आहे. तुमच्या जीवनामध्ये जी आर्थिक समस्या किंवा अशांती होते ते आता समाप्त होणार आहे. आता तुमचा चांगली वेळ चालू होणार आहे. त्या त्यामुळे आपण जाणून घेऊया की कोणते आहेत हे जहा दहा जंतू. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी अवश्य लिहा. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात चिचुंद्री चिचुंद्रीचे आगमन तुमच्या घरामध्ये सुख शांती घेऊन येईल. चिचुंद्री तर ती तुम्ही कितीतरी वेळा बघितली असेल. हीच चिचुंद्री रात्रीच्या वेळी बाहेर किंवा तुमच्या घरामध्ये चिचुंद्रीचा प्रवेश झाला असेल किंवा तुम्हाला तुमच्या घराच्या आसपास चिचुंद्री रोज दिसत असेल किंवा तुमच्या घराच्या आसपास तिचा वास असेल, ज्यावेळी चिचुंद्री घरामध्ये प्रवेश करतो त्या घराचं भाग्य चमकते.
त्याचबरोबर सुख शांती घेऊन येत असतो. चिचुंद्रीने जर एखाद्या व्यक्तीच्या घराच्या भोवती चार प्रदक्षिणा मारून घरामधील सर्व नकारात्मक शोषण घेत असते. घरात चिचुंद्री असणे अत्यंत शुभ असते. वास्तू आणि ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरात चिचुंद्री राहते तेथे लक्ष्मीचा वास असतो. असं मानलं जातं की जिथे जिथे चिचुंद्री आहे तिथे उंदीर, साप, कीटक आणि इतर प्रकारचे प्राणी नसतात. चिचुंद्री घरातील सर्व जीव जीवाणू खातात. साहजिकच जिथे स्वच्छता असेल तिथे लक्ष्मीचा वास असेल, पण चिचुंद्री जिथे विषारी असेल त्यामुळे तिचे चावणे अत्यंत हानिकारक असते. चिचुंद्री संबंधित ही चिन्हे शुभ आहेत. चिचुंद्री घरात राहणे शुभ असतेच. याशिवाय चिचुंद्री एखाद्या व्यक्तीभोवती फिरत असेल तर समजून घ्या की त्याला लवकरच खूप फायदा होणार आहे. दिवाळीच्या रात्री एखाद्या चिचुंद्री दिसली तर त्याचे नशीब उजळते, त्याला अनपेक्षित पैसा मिळतात आणि भरपूर प्रगती होते. चिचुंद्री घराभोवती फिरल्या फिरल्या त्या घरावरील संकट टळते, अनेक संकटे संपतात आणि आपल्या घराला चार प्रदक्षिणा घातल्यामुळे त्या घरातील सर्व बाधा निघून जाते. हीच चिचुंद्री तुमच्या जीवनामध्ये सफलता आणि प्रगती प्राप्त करण्यासाठी घरामध्ये हा खूप शुभ मानला जातो. तसेच चिचुंद्री घरामध्ये येते त्यावेळी सूचना देते, सर्व समस्या स्वतः हरण केलेल्या असतात आणि ज्या व्यक्तीच्या सर्व समस्या संतुष्ट येणार असतात. जीवनामध्ये जर एखादी व्यक्ती खूप चिंतेमध्ये असेल त्यावेळी जर चिचुंद्री घराच्या आसपास नजरेस पडली तर त्याचा वेळापासून चिचुंद्री त्या व्यक्तीचं जीवन बदलून टाकते आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. सर्व समस्या मुळापासून संपून जातात. तो व्यक्ती जीवनामध्ये यशाच्या शिखरावर पोहोचतो. हा एक खूप शुभ शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चिचुंद्री येणे खूप शुभ शुभ संकेत आहे. वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की चिचुंद्री आल्यानंतर घराची दिनचर्या पूर्णपणे बदलून जाते. घरातील कुटुंबातील सदस्यांची जीवन बदलते, परिवारामध्ये खुशहाली येते आणि घरामध्ये स्वयं माता लक्ष्मी सुखाचा वर्षाव करते. चिचुंद्रीने आपल्या घराला जर चार प्रदक्षिणा घातल्या तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये धन प्राप्त करण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही. जीवनामध्ये अखंड धनप्राप्ती होते आणि घरामधील पूर्ण समस्या, क्लेश, वादविवाद संपून जाते. जर तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या व्यापारामध्ये खूप बरकत येते.
उंदीर वेळी घरामध्ये येतो त्या घरामध्ये दारिद्र्यता आणि अपयशाचे संकेत घेऊन येत असतो. ज्यावेळी घरामध्ये उंदीर दिसतो तेव्हा घरामध्ये दरिद्रता येणार आहे हा संकेत असतो. जर उंदीर घरातून बाहेर काढला आणि त्याला मारू नका, कारण उंदीर हे भगवान गणेशजीचा वाहन आहे, त्यामुळे त्याला मारू नये. त्यामुळे खूप मोठे पाप माथ्यावर लागते. हे एक भयानक राक्षस ज्याला भगवान गणेशाने हर हरवलं होतं आणि आपलं वाहन बनवलं होतं, त्यामुळे त्याला मारू नये. घरामध्ये त्रास उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश करू देऊ नये. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर घरातून उंदराला बाहेर काढावे. ज्या घरामध्ये उंदीर प्रवेश करतो त्या घरामध्ये दुःख, दरिद्रता, कष्ट आणि पीडा बनवून राहते आणि घरातील व्यक्तींना आजारांचा सामना देखील करावा लागतो. त्यामुळे इकडे तिकडे फिरत राहणाऱ्या उंदरापासून सावध राहा आणि उंदराला आपल्या घराच्या आसपास सुद्धा प्रवेश करू देऊ नका. जर उंदीर तुमच्या घरामध्ये राहत असेल तर त्या घरामध्ये दुःख, दरिद्रता आणि समस्या वाढत जातात. मित्रांनो, तुम्हाला मधमाशी तर माहीत असेल, कारण मधमाशी ज्यावेळी मधाचे पोळी पोळी बनवते त्या घरामध्ये बरकत कधीही होत नाही. मधमाशीचं पोळी जर एखाद्या घरामध्ये किंवा घरासमोरील झाडावर असेल तर त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. घरामध्ये सतत दुःख, क्लेश, वाद विवाद, भांडणे, अशांती राहते. मधमाशीचे पोळी घरामध्ये कधीही नसावी किंवा मधमा मधुमाचे छोटे छोटे होल असणे घर देखील घराच्या आसपास असू नये. अशा मधमाशीच्या घरामुळे माणसाचे घरामध्ये छोटे छोटे भाग बनत असतात. मधाच्या पोळ्याप्रमाणे घरामध्ये देखील घरात छिद्र होऊ लागतात आणि जर घरामध्ये लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांना मधमाशीपासून धोका देखील असतो. त्यामुळे मधमाशी खूप हानी पोचवून पोचवू शकतात. तुम्हाला घरच्या आसपास मधमाशीची पोळी दिसली की घरामध्ये असलं तर ते लवकरात लवकर बाहेर काढण्याचा प्रयत्न करा किंवा त्यांना उठवून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे घरामधून उठवून लावण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे घरामध्ये दुःख आणि कष्ट येत राहतात. फुलपाख फुलपाखरू. मित्रांनो, रंगीबेरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात आणि ते शुभ संकेत घेऊन येतात. रंगबिरंगी सोनेरी कलरची फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास दिसत असतील तर सुंदर सुंदर मनमोहक समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरी जर येत असतील तर त्यावेळी तुमचं जीवन सुद्धा रंगबिरंगी होणार आहे. यशाचे भ भरणार आहे. घरामध्ये असे फुलपाखरू बरकत घेऊन येते. प्रत्येक समस्यापासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारी मानले जाते. घरामध्ये सुख समृद्धी येत, घरामध्ये वादविवाद अशांती होत नाही. त्यामुळे असे सोनेरी कलरचे रंगबिरंगी फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास फिरकत असेल तर तो खूप मोठा शुभ संकेत असतो. जेव्हा जेव्हा धन खुशी खुशियाली याचा वर्ष होतो, असे फुलपाखरू जर घरामध्ये येत असेल तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावर राहते. त्यामुळे घरामध्ये जर तुम्हाला असे फुलपाखरू आलेले दिसले तर त्याला हटवून लावू नका. त्यामुळे समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच येणार आहेत. नंबर पाच आहे विंचू. मित्रांनो, घरामध्ये ज्यावेळेस विंचू येतो त्यावेळेस दरिद्रतेचे संकेत मानले जाते. विंचू कधी घरामध्ये येऊ नये असा संकेत आपल्याला खूप कष्ट आणि पीडा देत असतो. विंचू ज्यावेळेस घरामध्ये येतो त्यावेळेस घरामध्ये दुःख आणि अचानक आर्थिक संकट येण्याचे जास्त अशक आवश्यकता असते. त्यामुळे असे प्राणी घरात येताना घरामधून लगेच बाहेर काढा, कारण ते प्राणी खूप अशुभ मानले जातात. मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये एकदाच दोन विंचू दिसले किंवा एका पाठीमागे एक असे दिसले तर तेव्हा समजून जा की तुमच्या घरामध्ये अलक्ष्मीने प्रवेश केला आहे. विंचू दुःख दरिद्रतेचा संकेत देते देत असतो. त्यामुळे समजून जा की माता अलक्ष्मीचे आगमन होणार आहे. पाल खूप शुभ मानली जाते. खूप घरामध्ये पालीला घरामधून हाकलं जातं किंवा त्यांना मारलं जातं, परंतु असं करू नये. पालीला मारणे खूप मोठे पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारले जाते त्या घरामध्ये दुःख अशांती आमंत्रण देणे होय. पालीला घरामध्ये राहू दिल्याने घरामध्ये सुख शांती येते व पाल घरामधील सर्व झुरळे कीटक हे खाऊन घराचे स्वच्छता करत असते. त्यामुळे पालीला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या घरात राहणे शुभ संकेत मानले जातात. आणि एका पाठीमागे एक पाठीमागे जर दोन किंवा तीन पाली दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन लवकरात लवकर होणार आहे. घरामध्ये होणार असे आहे अशा शुभ संकेत असतो. त्या घरामध्ये खूप श्रीमंती येणार आहे असं विष्णू पुराणात मध्ये सांगितलेले आहे. जर तुम्ही खूप पूजा करत असाल आणि त्यावेळी जर पाल दिसले तर अशा वेळी देखील त्या घरामध्ये बरकत येणार आहे हे नक्की. त्यामुळे खूप लवकरात तुमच्या घरात भाग्योदय होणार आहे हा संकेत असतो. घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि सगळ्यात मोठं शुभ संकेत मानलं जातं. दोन पाली दिसली किंवा त्यांची शेपटी काटलेली आहे असं दिसलं तर समजून जा की लवकरात लवकर तुमचा भाग्योदय होणार आहे.
माता लक्ष्मी शेपूट तुटलेली पाल माता लक्ष्मीच्या स्वरूप मानलं जातं. आपल्याला मात्र पालीची भीती वाटणे, परंतु असं न करता पालीला किंवा मारण्याची भीती देखील दाखवू नये. असं करणे मात्र पाप आणि पालीला मारल्यामुळे जीवनामध्ये खूप मोठ्या समस्येचे समस्ये सामोरं जावं लागतं. मुंगी जर तुमच्या घरामध्ये येताना शुभ संकेत घेऊन येत असते, त्यामुळे जर घरामध्ये पू पूर्व दिशेकडून मुंगी येत असेल तर त्या घराचं भाग्य खूप लवकरात लवकर होणार आहे. संपून आता सुखाचे नवीन दिवस चालू होणार आहे. त्या घरामध्ये समृद्धी, सुख, शांती येणार आहे असं समजलं जातं. घरामध्ये लवकरात लवकर परदे परदेशी गमन होणार आहे असा देखील संकेत असतो. त्या घरामध्ये खूप जास्त तरक्की होणार आहे. घरामध्ये होणारे सगळे प्रॉब्लेम दूर होऊन घरामध्ये सुख शांती येणार आहे. की लग्नसंबंधी प्रॉब्लेम संपणार आहे. जे कोणते प्रॉब्लेममुळे तुम्हाला चिंता सतावत असेल ते प्रॉब्लेम संपणार आहे असे समजले जाते. तसेच घरामध्ये मुंग्या येणे दक्षिण दिशेकडून यांना जर निघ निघत असतील तर दक्षिणा हे सुद्धा अतिशय खूप शुभ संकेत समजले जाते. दक्षिण दिशेकडून येणाऱ्या मुंग्या ह्या संकेत देत असतात की तुम्हाला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे किंवा तुम्हाला अनपेक्षित धनप्राप्ती होणार आहे. ज्यांच्याकडून तुम्हाला अपेक्षा नव्हती असे पैसे तुम्हाला मिळणार आहे असा संकेत असतो. घरामध्ये अशा मुंग्या निघाल्या तर त्यांना पीठ किंवा साखर गूळ खायला जरूर द्यावे. <coughs> मुंग्यांना दान केल्याने माता लक्ष्मी देखील खूप प्रसन्न होते. मुंग्याचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. असा आशीर्वाद कधीच निष्फळ जात नाही आणि त्यामुळे माणसाच्या जीवनात अत्यंत अमोला ब अमोलगा बदल होतात दिवसात. भुंगा वसंत ऋतूचे आगमन होताच भुंगे आपल्याला आपल्या ठिकाणाहून बाहेर पडतात आणि नव्याने बहर बहरलेल्या फुलावर बाहेर पडताना आणि नव्यानं बहरलेल्या फुलावर चिरटं घालू लागतात. तुमच्या घरातील जर बाग असेल किंवा आजूबाजूला खूप झाड असतील तर भुंग्याचे तुमच्या घरात येणे साहजिक आहे. घरात काळा भुंगा येणे हे खूप शुभ आहे. याचा अर्थ असा की काही नवीन आनंदाची बातमी मिळेल. तुमच्या आयुष्यात काही चांगले घडत नसेल तर मुंग्याच्या येण्याने सोबतच एक चांगली आनंदाची बातमी देखील येईल, यात काही वाद नाही.
काही का कासव कासव भगवान विष्णूच्या चरणी कासव आहे, त्यामुळे कासव स्वतःचा खूप पवित्र असा प्राणी आहे. कारण मित्रांनो, ज्यावेळी कासव घरामध्ये असते त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळले. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा समजून जा की स्वतः श्रीकृष्णाचा घरामध्ये आगमन असते, त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. ज्यावेळी कासव घरामध्ये प्रवेश करते तेव्हा समजून जा की स्वतः श्रीहरी विष्णूंनी तुमच्या घरामध्ये प्रवेश केला आहे. आणि जिथे श्रीहरी विष्णूची कृपा असते तेथे माता लक्ष्मीची कृपा अवश्य असते. श्रीहरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असते, त्यावेळी त्या घराचे भाग्य उजळते. भगवान श्रीहरी विष्णूच्या रूपात असलेल्या कासव घरामध्ये येणे हा खूप संके संकेत मानला जातो आणि घरामध्ये असणारी कमी पूर्णपणा दूर होऊन जाते. घरामध्ये सुख समृद्धी शांती सर्व काही प्राप्त होते. आणि जर तुमच्या देवघरामध्ये कासव असेल तर तेही अत्यंत शुभ मानले जाते. जर तुमच्या देवघरामध्ये कप्प्याच्या कासव असेल तर त्या कप कप्पामध्ये तुम्ही कोणतीही मनातील इच्छा लिहून ठेवू शकता. काहीच दिवसात तुम्हाला इच्छापूर्ती झाल्याचा अनुभव देखील प्राप्त होईल. घरामध्ये कोळीचे आगमन होणे किंवा कोळीचे जाळे होणे अतिशय अशुभ मानले जाते. कोळीच्या आगमनाने घरामध्ये दुःख, दारिद्र्य, अशांती निर्माण होते. घरामध्ये जर कोळीचे जाळे तर घरामध्ये आर्थिक समस्या निर्माण करत असते. अर्थात त्यामुळे घराची प्रगती थांबवते, घराची प्रगती होत नाही. यामुळे प्रेम आणि नात्यामध्ये कटुता उत्पन्न होते. घरामध्ये वादविवाद काढू लागतात. तसेच घरामध्ये कोणतेही धार्मिक कार्यामध्ये अडथळे येतात. कारण देवाला सुद्धा स्वच्छतेचे राहणे पसंत असते. असे कोळ्याचे जाळे घरामध्ये दुःख आणि नैराश्य वाढतात असते. कोळ्याच्या जाळ्याप्रमाणे जीवनामध्ये हे गुंतागुंतीची समस्या निर्माण होते. हा माहिती पूर्ण आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. हा व्हिडिओ लाईक व शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.